DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी पदभार स्वीकारल्यापासून नाशिक महापालिकेतील विविध विभागांमध्ये कामाला चांगलीच गती आली असल्याचं बघायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या अतिक्रमण विभागाकडून देखील वडाळा परिसरात घरकुल या ठिकाणी अनधिकृत भंगार दुकान आणि इतर अवैध अतिक्रमण काढण्याबरोबरच राजीवनगर परिसरातील झोपडपट्टी हटवण्याच्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या. वडाळा घरकुल परिसरामध्ये अनधिकृत भंगारची दुकानं आणि इतर दुकानं असल्यानं महापालिकेकडून संबंधितांना ही दुकानं हटवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र तरीही ही दुकानं हटवण्यात संबंधितांकडून टाळाटाळ करण्यात येत असल्यानं बुधवारी अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यावेळी त्रिमूर्ती चौक या ठिकाणी मोकळ्या जागेत असलेलं अनधिकृत पक्क दुकान तोडण्यात आलं असून शेड, ओटे तसेच पवननगर भाजी मार्केट येथील अतिक्रमण काढण्याच्या सूचना देण्यात आल्या. शेड, ओटे हटवण्यात आले. तसेच पवननगर भाजी मार्केट येथील अतिक्रमण काढण्याच्या सूचना देण्यात आल्या असून राजीवनगर भागातील झोपडपट्टी अतिक्रमणधारकांना हटवण्याच्या सूचना देण्यात आल्यात. याचबरोबर जवळपास 3 ट्रक साहित्य जमा करण्यात आलं असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान या कारवाईमध्ये विभागीय अधिकारी राजाराम जाधव, बैरागी मॅडम, नवीन नाशिक, नाशिक पूर्व आणि इतर विभागाचे अधिकारी, कर्मचारी आदी सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.